डेप्युटी साहेबांनी मला अ, परवा दिवशी बोलवलं होतं मनमाड याला पाच पाचोऱ्याला.
वाचुराला
तर त्यांनी त्यांच्या सूचना ते दिलेल्या आहे, त्या सूचनाप्रमाणे तपास चालू आहे.
नेमका तपास काय करताय?
आता म्हणजे पूर्ण अ, तो कुठं कुठं थांबले, काय थांबले, ते डॉ- अ, डॉक्टरला ट्रीटमेंट काय केली, कुठं काय ते याला अ, या- याला म- लागेल.
चार टाके पडले त्याला.
हा, मग त्या डॉक्टरला ब- बोलून त्यांचं स्टेटमेंट घेणार आहे. आणि इको गाडीमध्ये गेलेले त्या लोकांचे स्टेटमेंट घ्यायला लावले.
मग आतापर्यंतच्या अहवालानुसार आपल्याला वाटतं काही संशयास्पद अपघात आहे बा?
डेप्युटी साहेबांना वाटतं, पण यांना नाही वाटत.
आणि आणि डॉक्टरला पण पत्र दिलेलं आहे, हा अपघात अपघातामुळे झाला का घातपातामुळे झालेला आहे. त्यात ते मग मंगळवारी मला रिपोर्ट देणार आहे आता घातपातात याचा. ते जा- म्हणण्यानुसार आहे ना, वाघारीमध्ये त्या का जाताना वाघारी गावामध्ये नाही, अं, बेटावद बेटावदमध्ये त्यांना अं, कोणाचा तरी धक्का लागलेला आहे. तर त्या धक्का लागल्यामुळे मग तिथं ते प- पडले वाटतं तर दोघं.
म्हणजे ज्याचा धक्का लागला त्याला बोलवलं पाहिजे ना.
धक्का कोणाचा लागलेला आहे तो तर त्यांना माहिती
हा हा.
ज्याचा
असेल ना.
कोणाचा धक्का लागला,
धक्का लागला,
बरं, तुमची काय मागणी आहे आज जे तुम्ही जमा झाले सर?
काय लागला?
कारण यांनी एक महिन्यामध्ये जी चौकशी केली, ज्यांच्यावर आमचा संशय आहे त्यांना अलग अलग बसून चौकशी करायला पाहिजे का नाही? का दोघांना एकाच वेळेला विचारता येते? पहिल्याने जे सांगितले तेच दुसरा पण सांगणार आहे ना. त्याच्यामुळे त्यांच्या जबाबातून सरळ सरळ काही निघणार आहे का? हा? राहिली ती मोटरसायकल. मोटरसायकल डाव्या बाजूने जर पडलेली, घसरलेली आणि उजव्या बाजूने सायलेन्सर दगडाने ठोकलेलं अडाणी माणसाला कळतंय, पुढचा शिल्बम वगैरे दगडाने ठोकलेला कळतोय, ते फायबर तुटलेलं नाहीये. हा, गाडीचे म्हणजे विरुद्ध बाजूने चपलेली आहे आणि पडलेली डाव्या बाजूने, म्हणजे ही कुठली चौकशी चालू आहे? आणि हे असेच जर चौकशी होणार असेल आणि आमच्या समाजावर अन्याय होत असेल, आज त्या बाईचा एकुलता एक मुलगा, त्याचा संशय आहे की तो ग- मारलेला आहे म्हणून, अनुकंपा तत्वावर तो डॉक्टर म्हणून बेटावतला सर्व्हिस असताना आणि अशा पद्धतीने केवळ मौज मजा करण्यासाठी किंवा दारू पाणी किंवा क्रिकेटच्या ह्याच्यातून त्याचा काहीतरी वाद झाला आणि त्याच्यावर अशी आपत्ती उडवल्या आणि त्याचा त्या ठिकाणी मर्डर झाल्याचा संशय आहे आणि संशय असताना सुद्धा पोलीस त्या पद्धतीने काम करत नाही. आणि म्हणून आज आम्ही ही तक्रार करण्यासाठी तपासी अधिकारी जे आहेत दवंगे साहेब यांची तक्रार करण्यासाठी गिरीश भाऊंकडे आलेलो होतो, परंतु गिरीश भाऊ नसल्यामुळे आम्ही आज इथं प्रत्यक्ष त्यांची भेट घेतली. डीवायएसपी साहेबांनी सुद्धा आम्हाला त्यांची भेट घ्यायची सांगितलेली होती आणि आम्ही आता आठ दिवस वाट बघू, आमचा जर गुन्हा दाखल झाला तर ठीक, नाही तर आम्ही नाही तर आम्ही गिरीश भाऊकडे यांची तक्रार करू आणि त्याच्यानंतरही आम्ही एकशे छप्पन तीन प्रमाणे कोर्टातून आदेश घेऊ, पण यांना गुन्हा दाखल करायला भाग पाडू.
तर आंदोलन चालू राहील इथं.
बरं,
ज्या बाजूला गाडी स्लिप
दिसत नाही तुम्हाला?
एक मिनिट, एक मिनिट,
झाली त्याच्या विरुद्ध बाजूला गाडीचं सायलेन्सर चेपला गेलेलं आहे,
हा?
एक मिनिट, फक्त बाईट येऊ द्या.
याचा अर्थ काय होतो?
एक मिनिट.
त्यामुळे तुम्ही संशय निर्माण करताय ना, आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करताय.
नाही नाही, ते काय वा- माझे भाऊ ते थोडी.
भाऊबंदी मग चौकशी का करत नाही तुम्ही?
आम्हाला तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे.
तुम्ही स्ट्रॉंग भूमिका घ्या ना, पोलिसिंग वापरा ना.
तुम्ही चौकशी करा, यांचे स्पॉटचे लोकेशन घ्या.
हा, तुम्ही किरकोळ लोकांना तुम्ही कान फटकू शकता आणि एवढे संशयित आरोपीला दोन दोन बोटं लावू शकत नाही.
थांबा थांबा थांबा. मामा मामा एक मिनिट. मुलगा अठ्ठावीस वर्षाचा गेलेला आहे, तो काय लहान नाही होता. मला न्याय पाहिजे, नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. जे होईल ते माझ्या जीवाचं. माझ्या मुलाचा घातपात झालेला आहे, ऍक्सिडेंट नाही झाला त्याचा.
हा.
दोन मित्र होते त्याचे.
दोन मित्र सोबत होते का?
हो,
हा, नाव घेऊया.
काय नाव त्यांचं? नाव सांगा.
योगेश कापसे आणि उमेश सपकाळे.
नाही सर, मी नाही, मी इकडंच आहे सर,
मित्रांचे नाव माहिती.
हो.
हा, ही जी घटना घडली आहे,
पोलीस स्टेशन समोरच ना
पराग संजीव शिरसाट हा आरोग्य सेवक म्हणून बेटावद पी एच सीला कार्यरत होता.
आहे. मी गेट गेटवरच आहे ते तरी बाबा.
त्याच्या अंडरमध्ये, त्या बेटावद पी एच सीच्या अंडरमध्ये त्याच्याकडे सहा गावं होते. त्या गावांना तो वे- वेळोवेळी त्याच्या प- ड्युटीच्या याच्यात तो वेळोवेळी भेट देत होता. त्या दरम्यान दिनांक सात सात एक दोन हजार चो पंचवीस रोजी पराग हा घरून सा आईला सांगून गेला की मी ड- माझ्या कामानिमित्त जळगाव येथे जात आहे. तर ताय आईने त्याला विचारलं की तू जळगावला कशासाठी जात आहे? तर तो बोलला की माझं काम आहे, माझ्यासोबत माझे मित्र आहे, माझ्यासोबत योगेश कापसे आणि सपकाडे असे मित्र माझ्यासोबत जळगावला येत आहे. ते जळगावला गेले, जळगावहून रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर ते एकच गाडीवर होते, ते एकच गाडीवर होते आणि यु- सपकाडे आणि हा योगेश कापसे हा देवडस गावचा आणि पराग जो हा बेटावतचा, हे वाघारीपर्यंत सोबत होते. वाघारीनंतर हे पुढे गेले तर लाण्या बेटावत दुखापत झालेली आहे, त्याच्या डोळ्याला चार टाके लागलेले आहे आणि त्याच दिवशी परागचा मर्डर झालेला आहे. तर हा मर्डर आणि त्याच्या लागण्याशी काहीतरी दोघे धागे दोरे जोडलेले, पण ते दो दोघंही.